आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शिक्षण विभागाकडून वेतन तरतुदीचे आदेश जारी. चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झाले आहे. पाहूया आपण सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes channel मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षण उपसंचालक प्राथमिक महाराष्ट्राचे पुणे यांच्याकडून सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील वेतन व निवृत्तीवेतन व इतर अनुदानाच्या तरतुदीबाबत महत्त्वाचे पत्र जिल्हा परिषदेच्या सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना पाठवण्यात आले आहे. या आदेशानुसार जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतन, निवृत्तीवेतन व आश्रितांना अनुदान वितरणाबाबत आवश्यक त्या तरतुदी केल्या आहेत. प्राप्त अनुदानाची रक्कम जिल्हा न्याय विभागली गेली असून कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या सर्व विभागांना निधी वितरित करण्यात आला आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शासनाकडून चारशे आठ कोटीपेक्षा जास्त निधी जिल्हा परिषदाकडे वितरित. सन दोन हजार पंचवीस आर्थिक वर्षातील ऑगस्ट महिन्याचे वेतन व भत्ते निवृत्ती वेतनासाठी शासनाने मोठी तरतूद केली आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना एकूण चारशे आठ कोटीपेक्षा जास्त निधी वितरित करण्यात आला आहे. या निधीचे वाटप संगणक वितरण प्रणालीवर जिल जिल्हावार करण्यात आले असून त्याचा तपशील असा आहे. कोकण विभागातील जिल्हे ठाणे यासाठी वीस कोटी, पालघरसाठी पंचवीस कोटी, रायगडसाठी एकोणीस, रत्नागिरी अकरा कोटी, सिंधुदुर्गसाठी सात कोटी, नाशिकसाठी चोपन्न, धुळेसाठी अकरा, नंदुरबार आठ कोटी, जळगावसाठी तेवीस, अहमदनगरसाठी अडुसष्ट कोटी. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे पाहूया. सातारा जिल्ह्यासाठी बारा कोटी, सांगली जिल्ह्यासाठी तेरा कोटी, सोलापूरसाठी तेहतीस कोटी, कोल्हापूर चौदा कोटी, पुणे पंचेचाळीस कोटी, मराठवाडा विभाग औरंगाबाद अठ्ठावन्न कोटी, जालना आठ कोटी, परभणी नऊ कोटी, हिंगोली पाच कोटी, बीड सोळा कोटी, नांदेड एकोणीस कोटी, उस्मानाबाद आठ कोटी, लातूर नऊ कोटी. विदर्भामध्ये अमरावती जिल्हा सतरा कोटी, अकोला दहा कोटी, बुलढाणा पंधरा कोटी, वाशिम सात कोटी, यवतमाळ सोळा कोटी, नागपूर बारा कोटी, भंडारा सहा कोटी, गोंदिया सात कोटी, चंद्रपूर पंधरा कोटी, गडचिरोली सहा कोटी. एकूण महाराष्ट्र राज्यासाठी चारशे आठ कोटी एकोणीस लाख निधी वितरित करण्यात आला आहे. या अनुदानातून केवळ नियमित वेतन व सेवा निवृत्ती वेतन, महागाई भत्ता फरक यासाठीच खर्च करता येणार आहे. इतर कोणत्याही उद्देशासाठी निधी वापरता येणार नाही, असा स्पष्ट आदे आदेश शिक्षण उपसंचालक प्राथमिक श्री देवीदास कुलाळ यांनी दिला आहे. परिपत्रक पाहूया. बावीस ऑगस्ट दो दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. संपूर्ण आपण निधीविषयी पूर्ण माहिती बघितलेली आहे. तक्ता पाहूया. या आपण अकरा सन दोन हजार पंचवीस सव्वीस जिल्हावाईज वेतन तरतुदीचा तक्ता अशा प्रकारे वाटप करण्यात आलेला निधी.